नमस्कार कळंबकरांनो, कॅनव्हास स्पीक्समध्ये आपलं स्वागत आहे. तुम्हाला तर माहीतच आहे की आपली कॅनव्हास इंटरनॅशनल स्मार्ट स्कूल ही याला आता दोन वर्ष पूर्ण होत आहेत. या दोन वर्षात आपण बरेचसे नाविन्यपूर्ण प्रकल्प केलेले आहेत. बऱ्याचशा संकल्पना ज्या आधुनिक संकल्पना होत्या शिक्षणाच्या संदर्भातल्या, त्या आपण इम्प्लिमेंट केलेल्या आहेत. यावर्षी आपल्याला सी बी एस ई ॲफिलिएशनसुद्धा मिळालेलं आहे. ती एक आनंदाची गोष्ट सगळ्यांनाच माहिती आहे. आपल्याला या शाळेमधनं ग्लोबल सिटीजन तयार करायचं आहे, तर त्याच दृष्टीतनं आपण सव्वीस जानेवारीपासून आपण स्पर्धा परीक्षेमध्ये अग्रगण्य असलेली असे नेटिझन फाउंडेशन यांच्याबरोबर आपण कोलॅबरेशन केलेलं आहे आणि नेटिझन फाउंडेशन आपल्या कळंबमध्ये आलेलं. सव्वीस तारखेपासून आपल्याला पालकांचा एकदम खूप छानसा प्रतिसाद मिळाला आहे, चांगल्या प्रतिक्रिया पण मिळाल्या आहेत आणि काही प्रश्न पण आहेत. तर आज आपण या कार्यक्रमामध्ये पालकांनी विचारलेल्या त्या प्रश्नांची उत्तरं तोडकर सरांकडनं डायरेक्टली घेऊयात. नमस्कार सर, इंटरनॅशनल स्मार्ट स्कूल आपण एक ग्लोबल सिटीजन तयार करण्यासाठी जी शाळा चालू केली आहे, त्यामध्ये आपण नेटिझन्स फाउंडेशन हे गेल्या सव्वीस तारखेपासून आपण चालू करतोय. या संदर्भात ह्या गेल्या दोन दिवसामध्ये पालकांचे काही प्रश्न आलेत, त्यातले काही मु मुख्य प्रश्न आपण आज विचारतोय मी तुम्हाला. तर त्यातला हा मुख्य एक प्रश्न आहे की ही जी शालेय जीवनापासून जी स्पर्धा परीक्षेसाठी जी तयारी करून घेतो, याचा नेमका नेमकं काय आहे, हे म्हणजे हे कसं का काय आहे, याच्याबद्दल थोडी माहिती आम्हाला आमच्या पालकांना दिली तर बरं होईल.
येस सर, नक्कीच. आता पहिल्यांदा तर तुमचे आभार की तुम्ही नेटिझन्सला कॅनव्हाससोबत कळंबच्या विद्यार्थ्यांसाठी काम करण्याची संधी निर्माण करून दिलीत आणि हे खूप अलौकिक काम तुम्ही तिथं करतायत. म्हणजे ऑफकोर्स त्याच्याबद्दल सगळ्या म्हणजे कळंबकरांनी खरं तर तुमचे आभार व्यक्त केले पाहिजेतच, आम्ही करतच आहोत. फाउंडेशनचा जोपर्यंत आपण विचार करतो की मागच्या अनेक वर्षांपासून नेटिझन्सनी शालेय जीवनातलं फाउंडेशन एज्युकेशन, खास करून मॅथमॅटिक्स आणि सायन्स आपल्या भागामध्ये याच्यावरती फोकस भरपूर असतो, पण तो अकरावी बारावीला असतो. पण काही प्रसंग असे घडले किंवा काही रिपोर्ट्स असे आले, एक त्याच्यामध्ये रिसर्च झाला की अकरावी बारावीला प्रवेश आपण घेतो, शालेय जीवनातून चांगले मार्क्स घेऊन पुढे जातो, पण मग तिथे जाऊन विद्यार्थी जे डबल ई सारख्या, नीट सारख्या परीक्षांना जितका तो बोर्डामध्ये यशस्वी होतो तितका तो त्या परीक्षेने यशस्वी होत नाहीये. म्हणजे नामांकित महाविद्यालयांमध्ये सुद्धा, महाराष्ट्रातल्या नंबर एक महाविद्यालयामध्ये सुद्धा आणि एवढी तीव्र स्पर्धा असताना मार्कांची, तिथं नंबर लागल्यानंतर नव्याण्णव टक्के शंभर टक्के मार्क घेऊनही त्या ठिकाणी नंबर लागलेल्या विद्यार्थ्यांमध्ये यशस्वी होण्याचं प्रमाण हे पंचवीस तीस टक्क्याच्या पुढे जात नाही आहे स्पर्धा परीक्षांमध्ये. मग त्याची पाळंमुळं ही त्यांच्या शालेय जीवनातल्या सरावावरती आहेत. शंभर टक्के बोर्डाच्या परीक्षेला मार्क आहेत, पण मग बोर्डाची परीक्षा ही नॉलेज रिकॉलिंग असते की तुम्ही किती ज्ञान संग्रहित केलं आणि ते किती उतरवलं.
हम्म. हम्म. हम्म.
त्या दिवशी तुम्ही उतरवलं तर विसरून गेलात, पण ॲप्लिकेशन हे तुम्हाला दिलेल्या घेतलेल्या ज्ञानाचा तुम्ही किती सराव केला आहे आणि त्याचं पुन्हा नवीन एखाद्या समस्येचं समाधान कसं करता हे बघण्यासाठीची ती परीक्षा असतात. आपल्याकडं वगळण्याच्या परीक्षेला बसून लोकांना मुलांना माहिती नाही आहे.
हम्म.
एलिमिनेशनच्या, जे डबल ईच्या, नीटसारख्या परीक्षा आहे, वगळण्याच्या परीक्षा आहेत की मुलांना ॲसेस करणं की तुला येतं किती हे बोर्ड ठरवतो, पण तू चुकतो कुठं, मग त्याच्यातून वगळायचं कसं, मग तर त्याला वेगानं उत्तर द्यायला पाहिजे, अचूक उत्तर द्यायला पाहिजे, मिक्स कॉन्सेप्टची प्रॅक्टिस झालेली असली पाहिजे. तर हा त्याच्यामधला गाभा आहे. आणि मग मी तो रिकामा जागा जी होती की फक्त अकरावी बारावीत गेल्याच्या नंतर मुलांना तो वेळ कमी मिळतो प्रॅक्टिसिंगचा.
हम्म.
काही मुलं सक्सेस होतात पण सगळी होत नाहीत, त्यात मुलांचा दोष नाही, तर त्यांना आपण तो प्लॅटफॉर्म देण्यामध्ये कमी पडतो आहोत आपला भाग, म्हणून मी हा प्लॅटफॉर्म निर्माण केला. आणि ते फाउंडेशन एज्युकेशन, ते सरावाचं आणि चांगल्या दर्जेदार प्रश्नांच्या सरावाचं व्यासपीठ म्हणजे फाउंडेशन आहे.
पण सर, याचा लोड या लहान वयामध्ये मुलांना होत नाही असं होत नाही?
हो, बऱ्याचदा तर असंही की पालकांचा प्रश्न, तुम्ही तर लोड म्हणतायत, पण काही पालकांचा प्रश्न असा असतो की तुम्ही सा पाचवी सहावीलाच मुलांना जे डबल ईचे प्रश्न घेता का, नीटचे प्रश्न घेता का, इथपर्यंतही मला प्रश्न विचारतात.
हम्म.
तर हा चुकीचा समज आहे की आपण पाचवी सहावी सातवी आठवी किंवा त्या वयामध्ये शालेय जीवनामध्ये मुलांना डायरेक्टली जे डबल ईचे प्रश्न करून घेतो, नीटचे प्रश्न करून घेतो, असं ते नाही आहे.
ओके.
तर त्या धर्तीवरती मुलांचा सराव, कॉन्सेप्च्युअल प्रॅक्टिस झाली पाहिजे. म्हणजे साधारणपणे आपण असं म्हणूयात की गणितासारख्या विषयामध्ये चारशे संकल्पना आहेत शालेय जीवनापासून ते महाविद्यालयीन अकरावी बारावीपर्यंत जाईपर्यंत.
हम्म.
तेवढ्याच चारशे संकल्पनांच्या भोवताली तुमचं जे डबल ई पण आहे, तुमचं जे I I T ॲडव्हान्सला पण नंबर लागतोय, सगळं होत आहे. मग याचा सराव तो त्या लेअरमध्ये व्हायला पाहिजे. घटक आहे खाली, बरोबर आहे का, म्हणजे ट्रिग्नॉमेट्री आहे किंवा अल्जेब्रिक एक्सप्रेशन्स आहेत, पण त्याचा फक्त नॉलेज रिकॉलिंग पद्धतीनं सराव झाला.
हम्म.
आपल्याला फक्त त्याच घटकांचा ॲप्लिकेशन ओरिएंटेड सराव केला पाहिजे. मग म्हणून हा जो खरं तर जी क्युरी आहे पालकांची, ती चांगली क्युरी आहे की हा लोड होतो का.
हा लोड नसून उलट त्याला जास्त अधिक प्लेजर क्रिएट करण्याचं हे माध्यम आहे. प्रश्नांची पातळी वेगळी असते, प्रश्नांची मांडणी वेगळी असते. आपण साध्या भाषेत म्हणतो बघा की प्रश्न फिरून आला होता. एक छोटं उदाहरण आहे, एका शाळकरी मुलाला, चौथी पाचवीच्या मुलाला आपण विचारतो की एक किलोमीटर म्हणजे किती मीटर, तो लगेच उत्तर देतो की एक हजार मीटर. त्याला प्रश्न तिथंच थोडासा एखादी स्पर्धा परीक्षा कशी विचारते की बाबा रे मग वन मीटर म्हणजे किती किलोमीटर किंवा पॉईंट टू फाय मीटर म्हणजे किती किलोमीटर, असे त्याचे लेअर वर वरच्यावर वरच्यावर युनिट कन्व्हर्जनचं करायचं. तर हे माहिती असतं मुलांना, त्याचा सराव झालेला नसतो आणि स्पर्धा परीक्षा नेमकी तशी हेरते. हा त्यातला भाग आहे. त्यामुळं हा बिलकुल पालकांनी मनातून डोक्यातून काढायचा विषय आहे, काढून टाकायचा विषय आहे लोड हा. उलट हे प्लेजर आहे, उलट हा जास्त अधिक आनंद मुलांना मिळवून देणारा व्यवस्था आहे.
सर, मी जसं तुमच्याबरोबर बोलताना ऐकलं की हे तुम्ही जे बोलताय हे तुम्ही खरोखर इम्प्लिमेंट केलेलं आहे ते, आणि तुम्ही बोलण्यापेक्षा तुमचे नंबर्स बोलतायत. सर, ते नंबर्स थोडे पालकांना सांगितलं तर त्यांना एक थोडं बरं वाटेल. म्हणजे
बिलकुल हा पण मला प्रश्न म्हणजे चांगला वाटतो चर्चेला आणल्याच्या नंतर. एक त्याच्यामध्ये मुख्य असं आहे की आपण फाउंडेशनची प्रॅक्टिस तर करून घ्यायला लागलो, पण ती मी माझी करतो, मी माझ्या शाळेपुरती करतो, मी माझ्या अकॅडमीपुरती करतो, तर त्याला त्याचं मूल्यमापन त्या मुलांनी तिथपर्यंत केलंय का, त्यांनी ते व्यवस्थित पोचलाय का सराव, ते बघण्यासाठी आपल्या देशभरामध्ये साधारण तीनशे स्पर्धा परीक्षा आहेत. म्हणजे फाउंडेशन शिक्षणाचा सराव झालाय याचं मूल्यमापन ती शाळा शाळेच्या पॅटर्नमध्ये कमी जास्त करते, शंभर टक्के नाही करू शकत. आणि कदाचित एखाद्या वेळेला पालकांच्या मनात शंका येते की हे यांच्या यांच्यामध्ये झालंय तर ह्याचं थर्ड पार्टी इव्हॅल्युएशन व्हायला पाहिजे. म्हणून शालेय स्पर्धा परीक्षा इंट्रोड्यूस झाल्या, करण्यात आल्या. तिकडे अकरावी बारावीला तुम्हाला दोन परीक्षा दिसत आहेत, जे डबल दिसते, नीट दिसते, दोनच परीक्षा.
बरोबर.
पण शालेय जीवनामध्ये देशभरामध्ये आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती देशभरातल्या तीनशे स्पर्धा परीक्षा त्याचा अभ्यास आपण केलाय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या साधारण चाळीस पन्नास परीक्षा, साडेतीनशे शालेय जीवनातल्या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करू जाता लक्षात आलं असं की त्याची स्पायनल कॉर्ड एकच आहे अनेक स्पर्धा परीक्षांची. आणि मग आपण साधारण वीस पंचवीस स्पर्धा परीक्षांचा चांगला सराव करून घेतो. रेकॉर्ड्स हे असे आहेत की स्पर्धा परीक्षेला मुलांना बसवलं तर त्याला सराव करण्यामध्ये गोडी वाढते. त्याला काहीतरी आपण उद्दिष्ट दिलं की तुला ही स्पर्धा परीक्षा द्यायची आहे, त्या स्पर्धा परीक्षेच्या तयारीच्या निमित्ताने त्याच्या मेंदूच्या मसल्सना व्यायाम होतो. रँक महत्वाची नाहीये, व्यायाम महत्वाचा आहे. हे उद्दिष्ट नेटिझन्स फाउंडेशन अकॅडमी ठरवलेलं आहे. मग आपण डॉक्टर होमी भाभा सारखी परीक्षा आहे जी सहावी नववीच्या मुलांना घेतो, शंभरपेक्षा जास्त मेडल्स आहेत मुलांची माझी चार वर्षामध्येच.
N S O, I M O ह्यासारख्या नॅशनल लेवलच्या एक्झाम्स आपण घेतो. आता दक्षिण भारतामध्ये तुलनेने जास्त स्पर्धा परीक्षा आहेत, जसं की N S T S C, U I M O, N M T C यासारख्या परीक्षा आहेत. त्याच्यानंतर काही वेगळ्या धर्तीवरच्या पण स्पर्धा परीक्षा आहेत की ज्या स्पर्धा परीक्षा तुम्हाला आंतरराष्ट्रीय स्तरावरती मुलांना रेकॉग्निशन देतात. आता मी तुम्हाला सहज उदाहरण देईन की I O Q M सारखी परीक्षा आहे, इतकी टफ परीक्षा आहे की त्या परीक्षेमध्ये जर एखादा विद्यार्थी क्वालिफाय झाला आणि शेवटच्या बारामध्ये वगैरे जर सिलेक्ट झाला किंवा सहामध्ये झाला तर त्याला I I Ts direct admission देतात, without any J double E advance वगैरे काही गरज नाही, सरळ ॲडमिशन्स देतात. सिंगापूरसारखं जिथलं विद्यापीठ त्यांना डायरेक्ट ॲडमिशन्स देतात, म्हणजे टॉप हंड्रेड मुलांना, असं आहे. मग या सगळ्या शालेय स्पर्धा परीक्षेमध्ये आपण जर पॅरामीटर पाहायला गेलो नेटिझन्सची, तर ती मागच्या बारा पंधरा वर्षामध्ये तर असंख्य अगणित आहेत मेडल्स. पण आपण एका वर्षाचं पाहायला गेलं तर आमच्या आपल्या इथं नेटिझन्समध्ये वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेला मिळून सरासरी चारशे मेडल्स मुलं आणतात आणि हा ह्यूज आहे चारशे मेडल्स म्हणजे.
खूप छान, ग्रेट,
त्याचा रेशोज पाहायला गेला तर दर सहा मुलाच्या मागे एक मेडल येतं नेटिझन्स आपण जर काढलं तर.
खूप छान,
आणि मेडल हे अचिव्हमेंट नाही आहे, मेडल हे अंतिम ध्येय नाही आहे, मेडल हे त्याच्यासाठीचं टोकन ऑफ ॲप्रिशिएशन आहे फक्त. पण त्याचा प्रवास जो आहे, तो जर्नी त्या दरम्यान मुलांनी केलेला तो चांगला असतो. आपल्या भागामध्ये ना संधी वाचून विद्यार्थ्याचा विकास अडचलेला, बाकी टॅलेंट खूप आहे, I Q खूप जबरदस्त डेव्हलप झालेला आहे. सरासरी आपण असं म्हणू शकतो की चारशे मेडल्स आहेत. इंटरनॅशनल रँक वन हा आपला दरवर्षी फिक्स ठरलेला आहे. लातूर जिल्ह्याचा विचार करू जाता लातूर जिल्ह्यातून मागचे सात वर्ष आठवी स्कॉलरशिपचा जिल्ह्यात पहिला, पहिल्या दहामध्ये पाच, पहिल्या दहामध्ये सात, पहिल्या दहामध्ये आठ असे विद्यार्थी नेटिझन्स दिलेले आहेत. तो नंबर दुसऱ्याला जातच नाही आहे स्कॉलरशिपचा सुद्धा. अशा स्पर्धा परीक्षेला आपण काम करतो आणि अतिशय सूत्रबद्ध हे सगळं करत असतो
खूप छान सर, तुमचं मनापासून धन्यवाद त्याबद्दल. सर, आणखी एक प्रश्न असा होता की जे हे स्पर्धा परीक्षा आहेत, त्याचबरोबर आपण जे लातूर पॅटर्न आहे, जसं की शाहू कॉलेज आहे किंवा बाकीच्या इतर कॉलेज आहेत, तर तुमचे विद्यार्थी शाहू कॉलेजच्या एंट्रन्स टेस्टमध्ये सुद्धा गेल्या वर्षी तुम्ही सांगितल्यासारखं एक शंभरच्या वरती विद्यार्थी तुमचे शाहू कॉलेजच्या दरवर्षी लागतात, तर या या याच्यासाठी तुम्ही कशी तयारी करून घेता त्यांच्याकडनं?
दरवर्षी. सो शाहू स्क्रीनिंग नावाने एक परीक्षा असते. हा, आता ही जी बॅच असतात ना आमच्याकडे, ही मुलं साधारण आठवी नववी दहावी अशी तीन वर्ष तरी शिकायला हवी आहेत. काही मुलांमध्ये स्पार्क असतो, ती एक वर्षामध्ये पण ग्रीप करू शकतात आणि त्याचा सूत्रबद्ध सिलेबस आपण बनवतो. पूर्ण आठवी नववी दहावीचा सिलेबस मिळून येतो. शाहू स्क्रीनिंगचा सिलेबस हा केवळ दहावीचा नाही आहे, तो आठवी नववी दहावी अशा तिन्ही वर्गांचा आहे.
ओके
तिन्ही बोर्डांचा कॉमन सिलेबस आहे, state board, C B S E board, I C S E board यांचा कॉमन सिलेबस ते इंट्रोड्यूस करतात. पॅटर्न त्याच्याबद्दल जास्त तपशील आज सांगायला तर असं वेळ नाही भेटणार आहे, पण याची प्रिपरेशन करत असताना आपण टेस्ट सिरीज घेतो.
ओके
मुलांकडनं साधारण चार एक हजार प्रश्नांचा सराव मुलांकडनं करून घेतो, ॲप्लिकेशन ओरिएंटेड क्वेश्चन्सचा. त्याची मोठी डेटा बँक आहे. शनिवारी किंवा रविवारी मुलांच्या टेस्ट सिरीज चालतात, दोन फेजमध्ये, तीन फेजमध्ये टेस्ट सिरीज चालतात. प्रॅक्टिस जास्तीत जास्त करायची आणि टू परफेक्ट आपण ज्याला म्हणतो ते मुलांचं होतं. सिलेक्शन मुलांचं एवढं होत आहे की शंभर तर हा सरासरी आकडा आहेच आहे. म्हणजे त्यांच्या एकंदरीत समजा तीनशे वीस मुलांपैकी त्या मधला शंभर हा स्टेक, म्हणजे तीस तेहतीस पस्तीस टक्क्यापर्यंत केवळ नेटिझन्सच्या मुलांचा स्टेक आपण त्याच्यात देऊ शकतो. ही आमच्यासाठी पण अभिमानाची गोष्ट आहे आणि विद्यार्थ्यासाठी पण आहे, पालकांसाठी पण आहे. हे काम चांगलं चाललेलं आहे.
सर, हे जे शाळेचा अभ्यासक्रम आणि पुन्हा हा स्पर्धा परीक्षेचा अभ्यासक्रम, असे दोन दोन अभ्यासक्रम असतात. तर तुम्ही मगाशी बोलताना मला सांगितलं की एक एस आय पी म्हणून आहे तुमच्याकडे, ते नेमकं काय आहे याच्यामध्ये सर?
इंटिग्रेशन म्हणजे स्कूल इंटिग्रेटेड प्रोग्राम. आता जी निव्वळ आपण ज्याला म्हणतो की जी तद्दन बाजारू अशा काही अकॅडमीज किंवा काही अशा कॉर्पोरेट स्टाईलनी जाणाऱ्या काही संस्था असतात, पण त्यांच्याकडे केवळ टार्गेट असतं, ते कॉर्पोरेट पद्धतीनं काम करतात. आपण ते कसं करतो आहोत की शाळेचा अभ्यासक्रम आणि फाउंडेशनचा अभ्यासक्रम असा वेगळा अजिबात नाही, आपण त्याला इंटिग्रेट केलं आणि ते शाळेच्या सिक्वेन्सला जोडून दिलेलं आहे. इतकं ते भरपूर भरपूर मजबूत केलं आहे, त्या स्पर्धा परीक्षेच्या अँगलनी त्याला बसवलंय. त्यामुळं हा वेगळा आणि तो वेगळा असा अभ्यासक्रम नसून त्याच्यामध्ये सांगण्याची जी स्थळं आहेत, अभ्यासक्रम डिलिव्हर करण्याची जी जागा आहेत, त्या थोड्याशा आपण जास्त उजळ केलेल्या आहेत. म्हणजे सिलेबस डिफरंट नाही आहे. आपण जर मॅच केस बघायला गेलं तर सहावी वर्गापासून, पाचवी वर्गापासून दहावी वर्गापर्यंत तसाही अनेक बोर्डांचा सिलेबस आता मॅच होतच आलेला आहे. एक दुसरा अँगल पण तसा आहे की आपण जर पाहायला गेलं तर दहावीचा केमिस्ट्रीचा सिलेबस, दहावीचा मॅथमॅटिक्सचा सिलेबस हा सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड याच्यामध्ये याला झाकावून त्याला काढावा असाच आहे. त्यामुळे ते मॅच केस होतेच आहे. त्यामुळे हा एक गैरसमज आहे. तुम्ही फार चांगला प्रश्न उपस्थित केला की फार बर्डन, सिलेबसचं बर्डन, कम्प्लिशनचं, टास्क कम्प्लिशनचं बर्डन हे याच्यामध्ये राहत नाही.
मला वाटतं त्यात मुलांची आवड निर्माण ऑटोमॅटिक झाल्यानंतर त्यांना तो बर्डन वाटतच नसेल असं मला वाटतं सर.
बिलकुल सर, वाटणारच नाही तो बर्डन.
ओके
ते व्यासपीठच असं आहे की ते बर्डन न वाटण्यासारखंच आहे. आणि त्याचं कारण असं आहे, केवळ बोलून नव्हे तर अगदी आपण फुल प्रूफ सांगत आहोत की सिलेबस हा भिन्न वेगवेगळा असं नाही केला, आपण त्याला इंटिग्रेशन केलेलं आहे, क्लबिंग केलेलं आहे, मर्जर केलेलं आहे, अशा पद्धतीने सिलेबस डिझाईन केलेला आहे.
सर, तुम्ही खूप उत्तम माहिती दिली. आमचे आपले हे सुरुवातीचे प्रश्न होते. आपण ही सिरीज अशीच पुढे चालू ठेवूयात आणि पुढच्या एपिसोडमध्ये आपण आणखी बरेचसे प्रश्न घेऊन येऊयात. More will come with more detail questionnaire next time sir.
Definitely.
बघूयात आपण. तर खूप खूप धन्यवाद sir.
Yes, thank you, thank you.
Thank you.